सर्व शाखांना एक सूचना आहे, कुठल्याही शाखेचं नाव आपल्याला अनाऊन्स करायचं नाहीये.
प्रथमं शैलपुत्री च, द्वितीयं ब्रह्मचारिणी, तृतीयं चन्द्रघण्टेति, कूष्माण्डेति चतुर्थकम्, पञ्चमं स्कन्दमातेति, षष्ठं कात्यायनेति च, सप्तमं कालरात्रीति, महागौरीति चाष्टमम्, नवमं सिद्धिदात्री च, नवदुर्गाः प्रकीर्तिता।
जय देवी मंगळा गौरी, ओवाळीन सोनिया ताटी, रत्नाचे दिवे माणिकांच्या वाती, हिरे मोती ज्योती, जय देवी मंगळा गौरी. चल बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया.
ए चला ग, आपण फुगड्या खेळूया.
हा, चला चला, खेळूया ना, खेळूया ना, मंगळागौर आहे ना.
चला चला.
अरंड्यावर करंडा, करंड्यावर मोर, माझ्या संग फुगडी खेळते चंद्राची कोर.
आपण दोघी मैत्रिणी आटीच्या आटीच्या, साड्या नेसू पट्टीच्या पट्टीच्या.
ढगातून पडल्या मघाग मघाग, दोघींची फुगडी बघाग बघाग.
होन बाई होन, रानमाळी होन, माझ्या संग फुगडी खेळतेस आहेस तरी कोण?
समुद्राची वाळू चाळणीने चाळू, आम्ही दोघे मैत्रिणी गंजिफा खेळू.
आपण दोघी मैत्रिणी गळा घालू मिठी, गळा घालू मिठी, कडकीने मोडू जशी खोबऱ्याची वाटी, खोबऱ्याची वाटी.
फुगडी फुलते चवरी डुलते, पाठीवरली वेणी जशी नागिण डुलते.
फुगडी खेळू दण्णा दण्णा, रुपये मोजू खण्णा खण्णा, रुपयाची सुपली जाऊ माझी धाकली, पान खायला शिकली, पानाचा देठ ग देठ ग, माझ्या फुगडीची ऐट ग ऐट ग.
आगोटा पागोटा. आगोटा पागोटा.
आगोटा पागोटा म्हणजे काय हो?
अगं खेळ येतो, ह्या बाईंना येतो. चला बाई,
त्यांना सांगा.
अगोटा पागोटा,
अगोटा पागोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा, अगोटा पागोटा.
झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, कपाळी कुंकू, कपाळी कुंकू, कुंकू का ग लाल, लगीन झालंय काल, कुंकू का ग लाल, लगीन झालंय काल, नवरा कुठे गेला, कॉन्फरन्सला गेला, नवरा कुठे गेला, कॉन्फरन्सला गेला, परत का ग आला, लॅपटॉप विसरून गेला, परत का ग आला, लॅपटॉप विसरून गेला, काय आणलं तुला, बुक्स आणली मला, काय आणलं तुला, कसं सांगू इश्श बाई, लाज वाटते मला, इश्श लाज वाटते मला. झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू, झुंकू लुकू लुकू.
आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. आला शंकरुबा शंकरुबा गवर माझी नाचू दे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग बंदराचं, हे सूप पुण्या ग बंदराचं.
हे सूप वरळी बंदराचं, हे सूप वरळी बंदराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, हे सूप पुण्या ग नगरीचं, हे सूप पुण्या ग नगरीचं.
हे सूप मराठी नगरीचं, हे सूप मराठी नगरीचं. सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
20 बाय 20 दोडका किस,
20 बाय 20 दोडका किस,
दोडक्याचं पाणी घाल माझी वेणी,
दोडक्याचं पाणी घाल माझी वेणी.
वेणीला गोंडा सईचा झेंडा,
वेणीला गोंडा सईचा झेंडा,
सईची सरी हरपली,
सईची सरी हरपली.
कथवट कणा तेलाचा घाणा,
कथवट कणा तेलाचा घाणा.
तेल गेला तिळ्याला तेलात पडलं पाखरू, सई बाई तेच माझं लेकरू.
अडवळ घुम पडवळ घुम,
अडवळ घुम पडवळ घुम,
पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ.
पडवळीच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ.
कारली घुम पडवळ घुम,
कारली घुम पडवळ घुम.
कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ?
कारल्याच्या वेलावर पाय कसा देऊ, पाय कसा देऊ?
अडवळ गुम पडवळ गुम.
अडवळ घुम पडवळ घुम.
नागिणीच्या फणीवर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू?
नागिणीच्या फणीवर दिवा कसा लावू, दिवा कसा लावू?
अडवळ घुम पडवळ घुम.
अडवळ घुम पडवळ घुम.
मूठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ?
मुठभर तांदळाचं वाण कसं देऊ, वाण कसं देऊ?
अडवळ घुम पडवळ घुम.
अडवळ घुम पडवळ घुम.
भीतभर खणाची चोळी कशी शिवू, चोळी कशी शिवू?
भीतभर खणाची चोळी कशी शिवू, चोळी कशी शिवू?
अडवळ घुम पडवळ घुम.
अडवळ घुम पडवळ घुम.
मामाच्या लेकीचं नाव काय ठेवू, नाव काय ठेवू?
मामाच्या लेकीचं नाव काय ठेवू, नाव काय ठेवू? अडवळ घुम पडवळ घुम. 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 अडवळ घुम पडवळ घुम.